नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण खेकड्याचा एकदम झणझणीत असा रस्सा बनवणार आहे. इथे बघा वाटण घेतलेलं आहे, इथे डाळवं घेतलं आहे, कांदा, सुकं खोबरं आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपण पहिले ना डाळवं भाजून घेऊया चांगलं खरपूस असं मस्त लागतं कालवण. कोणी कोणी असं बेसन पीठ टाकतं, पण डाळवं होतं तर म्हणलं चला डाळवं टाकू. काय होतं कालवणाला थोडा घट्टपणा पण येतो आणि टेस्ट पण चांगली लागते कालवणाला. आणि इथे सुकं खोबरं बघा असं भाजून घेतलं आहे चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. असा कलर झाला पाहिजे खोबऱ्याचा. चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं ह्याला. नंतर कांदा भाजून घ्यायचा ह्याचा. कांदा पण चांगला खरपूस भाजायचा. भारी लागतं खेकड्याचं कालवण. थोडंसं तेल टाकून आहे ना कांदा परत परतून घ्यायचा चांगला. हे बघा असा कांद्याला आपला असा कलर आलाय चांगला बघा. हे बघा असे खेकडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तिथूनच नांग्या वगैरे तोडून आणल्या होत्या, त्याचे कवच वगैरे ते असतं ते काढलेलं. आणि हे बघा नांग्यात अशा स्वच्छ धुवून घेतलेत. आणि अद्रक लसूण आहे ना कोथिंबीरची आपण फोडणी देणार आहे. हे अगोदर सेपरेट बारीक करून घेणार आहे वेगळंच. आणि मग कांदा, खोबरं आणि डाळवं एकत्र बारीक करून घ्यायचं. हे बघा असं बारीक करून घेतलंय. अद्रक लसूण कोथिंबीरची फोडणी दिली का नाही कालवणाला वेगळी चव येते खेकड्याच्या. वाटण नाही केलं तरी पण चालतं. कांदा खोबरं काय कांदा आणि टोमॅटो आहे ना बारीक कापून टाकायचं आणि अशी फोडणी द्यायची. आणि तिखट मीठ वगैरे असं टाकायचं, थोडा गरम मसाला आणि थोडंसं बेसन पीठ टाकलं किंवा बाजरीचं पीठ भाजून टाकलं असं तेलात तरी पण कालवण भारी लागतं खायला. आणि हे वाटण परतून घ्यायचं. नाही वाटण परतलं असं वरून टाकलं तरी पण चालतं. कालवणाला फोडणी देऊन झाल्यावरती आपण त्याच्यात खेकडे मसाल्यात परतून घेतले ना, वाटण असं वरून सोडलं तरी बी चालतं. भारी कालवण होतं तसं पण. आपल्या ह्याच्यावर असतं कालवण कसं बनवायचं ते. कालवणाला अशी वेगळी चव येते चांगली. असं थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं बनवायचं. बघा हे मसाला आपला चांगला परतला. आता तेल सुटेपर्यंत थोडंसं 2 मिनटं झाकून ठेवलेलं. हे बघा मस्त मसाल्याला तेल झालं आहे. आता ह्याच्यात आहे ना आपण खेकडे चांगले परतून घेऊ. नाही परतले तरी पण आहे ना कालवणाला उकळी आले वरून सोडले तरी बी चालतात, पण असं केल्यावर ना वेगळी चव येते जराशी चांगली त्याला खेकड्याला. काय काय नांग्या असं मिक्सरमध्ये बारीक करायच्या, गाळायचं, ते लय कुटाणा असतं. मग ते मला हे असंच आवडतं केलेलं. तसं पण कालवण चांगलं होतं, पण मी अजून काय केलं नाही तसं वाटून वगैरे.
आता त्याच्यामध्ये हे खेकडे असे सोडून घेऊ. मस्त खेकड्याला मांद होतं. हे आपले समुद्रातले मासे आहेत, काय खेकडे आहेत, चांगले होते भरलेले. मग म्हणलं चला घेऊया खेकडे. हे चांगलं परतून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि आपल्याला किती रस्सा पाहिजे तेवढा करायचा. असं घट्ट केलं पातळ केलं तरी बी चालतं, भाकरीबरोबर आपल्याला खायचं असेल. असं रक्त बी चांगलं लागतं खेकड्याचं कालवण. पण मी जास्त केलेलं खेकड्याचं कालवण रस्सा असा भाकरीबरोबर खायला. याच्यात असं थंडच पाणी टाकलेलं आहे. मस्त कालवण एकच नंबर झालेलं खेकड्याचं, एकदम असं झणझणीत आणि भरलेले खेकडे होते एकदम. घ्यायची माहिती पाहिजे आपल्याला खेकडं भरलेले कसे आहेत आणि हे कसे आहेत ते. काय काय खेकडे ना भरलेले निघत नाहीत अजिबात. एक दोन वेळा माझ्यासोबत बी असंच झाले, वरून असे चांगले दिसत होते, बघितलं तर आतमध्ये काय भरलेलेच नव्हते. बघा मस्त कालवण आपलं शिजत आलंय आता. अजून 2 मिनटं आहे ना मी ह्याला थोडंसं झाकून ठेवणार आहे. कलर चेंज कसा होतोय ना खेकड्याचा रशामध्ये उकळले की. कशी वाटली तुम्हाला खेकड्याची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया याच्यावरती. हे बघा आपलं कालवण बनवून तयार झालेलं आहे. मस्त रस्सा घेतलाय प्यायला झणझणीत.